Preview.
महापारेषणच्या कंत्राटी कामगारांवर अन्याय चालणार नाही. शिवसेना रायगड जिल्हा उबाठा संपर्क प्रमुख प्रसाददादा भोईर. अन्यथा शिवसेना राज्यभर उग्र आंदोलन छेडेल. नागोठणे रोशन पत्की. महापारेषणच्या दोन हजार सहाशे कंत्राटी वीज कर्मचाऱ्यांना कामावरून कमी करण्याच्या धोरणाविरोधात शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाददादा भोईर यांनी ठाम भूमिका घेतली आहे. या कर्मचाऱ्यांनी वर्षानुवर्ष प्रामाणिक सेवा दिल्यानंतर त्यांना डावलले जाणे अन्यायकारक आहे, असे सांगत प्रसाददादा यांनी महापारेषण अधिकाऱ्यांशी थेट संपर्क साधून तातडीने दखल घेतली. प्रसाददादा भोईर यांनी थेट इशारा दिला की जर कर्मचाऱ्यांवर अन्याय झाला तर शिवसेना राज्यव्यापी आंदोलन छेडेल. या मुद्द्यावर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी देखील ऊर्जा सचिवांशी थेट संवाद साधला आणि कामगारांच्या हिताचे धोरण राबवण्याची सूचना दिली. त्यानंतर महापारेषणचे मुख्य महाव्यवस्थापक एस एस गमरे यांच्या घेतलेल्या भेटीतही सकारात्मक आश्वासन मिळाले आहे. प्रसाददादा भोईर यांच्या निर्णायक पुढाकारामुळे राज्यभरातील हजारो कुटुंबांना दिलासा मिळाला आहे.